मंडळी, महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकींचा धडाका आता अंतिम टप्प्यात आहे. उद्या 20 मेला अंतिम टप्प्यातलं मतदान होणार असून येत्या 4 जूनला देशातलं लोकसभा निवडणुकीच्या निकालाचं चित्र एकदम स्पष्ट होईल. खास करून महाराष्ट्रात भाजपने ठेवलेलं 45 जागांचं मिशन पूर्ण होणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. त्यातही स्वतः भाजपच्या किती जागा निवडून येणार याकडेही सगळी जनता डोळे लावून बसलेली आहे. म्हणूनच महाराष्ट्रात कोणकोणत्या जागेंवर भाजपचे उमेदवार निवडून येऊ शकतात याचाच उहापोह आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा मंडळी, 400 पार मोदी की गॅरंटी अशा अनेक प्रकारचे हरतऱ्हेचे प्रयत्न करूनही भाजपला या निवडणुकीत मोठी ओढाताण करावी लागलेली दिसली आहे. स्थानिक उमेदवारापेक्षा राहुल गांधी विरुद्ध नरेंद्र मोदी अशाच लढतीची मांडणी भाजपकडून लोकांसमोर करण्यात आली. त्यामुळे राज्यात मोदींचा करिश्मा राहिलाय की नाही या बाबतीत मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं दिसलंय. म्हणूनच मग महाराष्ट्रात कोणकोणत्या जागेंवर भाजपाचे उमेदवार निवडून येऊ शकतात, कुठे कुठे अजूनही मोदींचा तसाच करिश्मा आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं ठरतं. तर सुरुवात आपण विदर्भापासून करूयात. विदर्भात नागपूर, भंडारा गोंदिया, गडचिरोली चिमूर, चंद्रपूर, अकोला आणि अमरावती या जागांवर भाजपाने आपले उमेदवार उभे केलेले होते. त्यापैकी आता भाजप जिंकू शकतं अशी पहिली जागा आहे ती अर्थातच नागपूर. मंडळी, संघभूमी असल्यामुळे या मतदारसंघात भाजपचा बऱ्यापैकी मतदार आहे. त्यातही विशेष म्हणजे नितीन गडकरींच्या कामावर प्रभावित झालेल्या मतदारांचा सुद्धा खूप मोठा लोंढा इथं आहे. त्यामुळे विकास ठाकरे यांच्या सारख्या तगडा उमेदवार दिलेला असताना सुद्धा महाविकास आघाडीला इथं पराभवाचा सामना करावा लागू शकतो. यानंतर पुढची दुसरी जागा आहे वर्धा. वर्ध्यामध्ये भाजपचे रामदास तडस विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसचे अमर काळे असा सामना रंगला होता. वर्ध्यात सुरुवातीपासूनच रामदास तडस यांच्या बाजूने वातावरण होतं, पण मतदानानंतरचा कल लक्षात घेताही तडस यांचं पारडं काळे यांच्यापेक्षा सरस वाटतंय. यानंतर पुढचा तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे चंद्रपूर. चंद्रपूरमध्ये भाजपने सुधीर मुनगंटीवार यांना संधी दिली होती, तर त्यांच्या विरोधात बाळू धानोरकर यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर या उभ्या होत्या. आता अर्थातच सुरुवातीला पतीच्या निधनाची सहानुभूती धानोरकर यांना मिळेल असं वाटलं होतं, पण मतदानानंतरचा कल समजावून घेतल्यानंतर विकासाच्या मुद्द्यावर मुनगंटीवार आघाडीवर आहेत असं बोललं जात आहे. यानंतर विदर्भातल्या चौथ्या म्हणजेच अकोला मतदारसंघामध्ये भाजपने संजय धोत्रे यांचे चिरंजीव अनुप धोत्रे यांना संधी दिलेली असून काँग्रेसचे अभय पाटील त्यांच्या विरोधात आहेत. सोबतच वंचितचे प्रकाश आंबेडकर देखील इथे उभे आहेत. मतदानानंतरचा कौल जाणून घेतल्यानंतर इथे प्रकाश आंबेडकर यांच्या मताविभाजनाचा तोटा काँग्रेसच्या उमेदवाराला होणार असं चित्र आहे. त्यामुळे एकूणच कौल हा मात्र अनुप धोत्रे यांच्या बाजूने आहे. त्यानंतर पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे अमरावती. आता इथे भाजप पक्षाकडून नवनीत राणा उभे आहेत, तर त्यांच्या विरोधात काँग्रेसचे बळवंत वानखडे आहेत.
प्रहारचे दिनेश बुब यांनी देखील इथून शड्डू टोकलेले आहेत. पण इथला एकूण रागरंग बघता थोड्या फरकाने का होईना पण मतदारसंघात रोष असून देखील नवनीत राणा इथून थोड्या मतांनी निसटतील अशी शक्यता वर्तवली जाते. त्यामध्ये वंचित आणि प्रहारचं मतविभाजन निर्णायक कसं ठरणार आहे. आता विदर्भातील गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघात उभ्या असलेल्या अशोक नेते आणि भंडारा गोंदिया मतदारसंघात उभ्या असलेल्या सुनील मेंढे यांना अँटी इन्कम्बन्सी फॅक्टरचा फटका बसू शकतो असं बोललं जात आहे. त्यामुळे या दोन मतदारसंघांमध्ये भाजपची कसोटी लागणार आहे हे नक्की आहे. आता यानंतर आपण मराठवाड्यात भाजपची नेमकी काय परिस्थिती आहे हे जाणून घेऊ. मराठवाड्यातील बीड, लातूर, नांदेड, जालना या मतदारसंघांमध्ये भाजपने आपले उमेदवार उभे केलेले आहेत. त्यातल्या पहिल्या बीड मतदारसंघामध्ये भाजपाच्या पंकजा मुंडे विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाच्या बजरंग सोनावणे यांच्यात थेट लढत झाली. भाऊ धनंजय मुंडे, भाजपचं संघटन, वंजारी मतांचा पाठिंबा या अशा अनेक गोष्टी पंकज यांच्या पथ्यावर पडण्याची शक्यता आहे. आता या व्यतिरिक्त मराठा ध्रुवीकरण आणि पवारांची सहानुभूती या गोष्टी जरी बजरंग सोनवणे यांच्या बाजूने असल्या तरी सुद्धा कमी अधिक फरकाने ओबीसी आणि वंजारी मतं ही पंकजा मुंडेंना बेनिफिट देऊन जातील असं बोललं जात आहे. म्हणूनच इथला निकाल हा पंकजा मुंडेंना पूरक लागण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यानंतर मराठवाड्यातील लातूर मतदारसंघात सुद्धा भाजपचे सुधाकर शृंगारे विरुद्ध काँग्रेसचे शिवाजीराव काळगे अशी लढत झाली. इथे वंचितचा उमेदवार देखील उभा होता. आता सुधाकर शृंगारे यांचा थोडा बहुत वैयक्तिक करिश्मा इथं आहे. सोबतच मोदींसाठी मतदान करणारे भाजपचे हक्काचे मतदार देखील या मतदारसंघात आहेत. त्यामुळे या गोष्टींसोबतच वंचितचं मतविभाजन, विरोधी नौखा उमेदवार या सगळ्या गोष्टी सुधाकर शृंगारे यांच्या पथ्यावर पडणार अशी चिन्ह आहे. आता मराठवाड्यामधला तिसरा मतदारसंघ आहे जालना. जालन्यामध्ये भाजपाचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे यांना यावेळी काँग्रेसच्या कल्याण काळे यांनी आव्हान दिलेलं होतं. आता या मतदारसंघात भाजपा आणि महायुतीची एकत्रित ताकद आणि स्वतःचा प्रदीर्घ अनुभव हा रावसाहेब दानवे यांच्यासाठी उपयुक्त ठरल्याचं बोललं जात आहे. तसेच मतदानानंतर येथे दानवेंचंच पारडं जड दिसत असून त्यांच्याच विजयाची शक्यता अधिक आहे. आता चौथ्या नांदेड लोकसभा मतदारसंघात मात्र उलट वातावरण आहे. भाजपकडून उभ्या असलेल्या प्रताप पाटील चिखलीकर यांच्या विरोधात असंतोषाचं वातावरण आहे असं बोललं जात आहे. इथे काँग्रेसचे वसंतराव बळवंत चव्हाण हे त्यांच्या विरोधात उभे होते, त्यामुळे इथे भाजपाच्या उमेदवाराची पिछेहाट होऊ शकते असं बोललं जात आहे. आता उत्तर महाराष्ट्राबद्दल बोलायचं झाल्यास अहमदनगर, धुळे, नंदुरबार, रावेर, जळगाव, दिंडोरी या जागांवर भाजपचे उमेदवार उभे होते. त्यातील अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये सुजय विखे पाटील यांची पक्षीय ताकद आपल्याला जास्त दिसत असली तरी अंतर्गत प्रवाह मात्र त्यांच्या विरोधात दिसला. निलेश लंके यांना रोहित पवार, प्राजक्त तनपुरे यांची ताकद मिळाली. सोबतच लंकेंसाठी sharad पवारांच्या सभा झाल्या, त्यामुळे 50-50% असं इथलं एकूण वातावरण आहे.
उत्तर महाराष्ट्रातला दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे जळगाव. जळगावमध्ये यावेळी भाजपाच्या स्मिता वाघ आणि भाजपा सोडून ठाकरे गटात गेलेले करण पवार यांच्यात लढत झाली. जळगाव हा भाजपचा बालेकिल्ला मानला जातो, कारण इथल्या साही विधानसभा मतदारसंघात महायुतीमधील घटक पक्षांचा मोठा प्रभाव आहे. त्याचा फायदा इथे भाजपाच्या उमेदवार स्मिता वाघ यांना झाल्याचं दिसून येत आहे. त्यानंतर रावेरमध्ये भाजपाच्या रक्षा खडसे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाच्या श्रीराम पाटील यांना तगडी फाईट दिली असं बोललं जात आहे. आता इथून एकनाथ खडसे यांच्या सुनबाई रक्षा खडसे यांना उमेदवारी देण्यात आल्यानंतर सध्या sharad pawar गटात असलेल्या एकनाथ खडसे यांनी आपल्या सुनबाईंनाच पाठिंबा दिल्यामुळे महाविकास आघाडीचा दावा सुरुवातीलाच कमकुवत झाला. दरम्यान sharad pawar यांनी ते भाजपामधून आलेल्या श्रीराम पाटील यांना उमेदवारी देत लढतीत रंगत आणली होती, पण मतदानामध्ये त्याचा फारसा परिणाम दिसून आला नाही. येथेही भाजपाच्या रक्षा खडसे यांचंच पारडं जड असून त्यांचाच विजय होण्याची शक्यता आहे. यानंतर दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपच्या डॉक्टर भारती पवार विरुद्ध sharad pawar गटाचे भास्कर भगरे अशी लढत झाली. कांदा प्रश्नावरून इथं भारती पवार यांच्या विरोधात वातावरण होतं. अँटी इन्कम्बन्सी हा फॅक्टर सुद्धा इथं महत्वाचा असणार आहे, त्यामुळे भारती पवार यांच्यासाठी इथं 50-50% संधी आहे. यानंतर पुढचा मतदारसंघ आहे धुळे. इथे भाजपकडून विद्यमान खासदार सुभाष भामरे यांनी काँग्रेसच्या शोभा बच्चाव यांना तगडी लढत दिली आहे. आता वंचित आणि MIMचा उमेदवार इथं नसल्यामुळे मतविभाजनाचा तोटा यावेळी इथं महाविकास आघाडीच्या उमेदवाराला बसणार नाही अशी शक्यता वर्तवली जाते. त्याचबरोबर सुभाष भामरे यांना अँटी इन्कम्बन्सीचा फटका बसण्याची शक्यता आहे, त्यामुळे काँग्रेसच्या शोभा बच्चाव यांचं पारडं इथं जड दिसत आहे. त्यानंतर पुढच्या मतदारसंघात म्हणजेच नंदुरबारमध्ये भाजपाच्या हिना गावित आणि काँग्रेसचे गोवाल पाडवी यांच्यात अटीतटीची लढत झाली आहे. पण इथं प्रियंका गांधी यांच्या सभेमुळे काँग्रेसला अनुकूल वातावरण तयार झाले असं बोललं जात आहे. मतदानामधूनही तसाच कल दिसत आहे, त्यामुळे इथे सामना अटीतटीचा असला तरी त्यात काँग्रेसला झुकतं माप मिळण्याची शक्यता अधिक आहे. पश्चिम महाराष्ट्रात भाजपने सोलापूर, माढा, सांगली, पुणे या ठिकाणी आपले उमेदवार उभे केले होते. आता यापैकी पुण्यात भाजपचे मुरलीधर मोहोळ विरुद्ध काँग्रेसचे रवींद्र धंगेकर अशी लढत झाली. या लढतीत वंचितकडून उमेदवारी मिळालेल्या वसंत मोरेंचा फॅक्टरही महत्वाचा ठरला. त्याचा तोटा काँग्रेसला होणार असं बोललं जात आहे, पण एकूणच मुरलीधर मोहोळ यांचं पारडं इथं जड दिसतंय. त्यानंतर सांगलीमध्ये भाजपतर्फे संजय काका पाटील, शिवसेना ठाकरे गटातर्फे चंद्रहार पाटील आणि अपक्ष म्हणून विशाल पाटलांनी निवडणूक लढवली. चंद्रहार आणि विशाल पाटलांमध्ये महाविकास आघाडीच्या मतांचं विभाजन झालं असून याचा फायदा संजय काकांना होण्याची शक्यता आहे, त्यामुळे त्यांचा इथं विजय होण्याची शक्यता वर्तवली जाते. पण आता पश्चिम महाराष्ट्रातही सोलापूर आणि माढा या जागांवर मात्र भाजपची पिछेहाट होण्याची शक्यता आहे. त्याचं कारण म्हणजे सोलापुरात भाजपचे राम सातपुते हे बाहेरून आयात केलेले उमेदवार आणि भाजपने सोलापुरात प्रत्येक वेळी बदललेला उमेदवार या गोष्टी भाजपला इथे मारक ठरणार आहेत. त्याचा फायदा प्रणिती शिंदे यांना होणार असून त्यांचे जिंकण्याचे चान्सेस इथं जास्त आहेत.
माढ्यात सुद्धा भाजपच्या रणजित निंबाळकर यांच्याबद्दल लोकांच्यात रोष आहे आणि अंतर्गत नाराजी देखील आहे. त्यामुळे इथेही sharad pawar गटाचे धैर्यशील मोहिते पाटीलच निवडणूक जिंकण्याची शक्यता अधिक आहे. आता कोकण आणि मुंबईबद्दल बोलायचं झाल्यास मुंबई उत्तर, मुंबई ईशान्य, रत्नागिरी सिंधुदुर्ग, पालघर, भिवंडी या मतदारसंघात भाजपने निवडणूक लढवली होती. आता यामध्ये उत्तर मुंबईत भाजपच्या पियुष गोयल यांचा सामना काँग्रेसच्या भूषण पाटील यांच्याशी होत आहे. गोयल हे विद्यमान कॅबिनेट मंत्री असल्यानं आणि या मतदारसंघात गुजराती बांधवांचा मोठा प्रभाव असल्यानं त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी भाजप कार्यकर्त्यांवर आहे. सुरुवातीला एकतर्फी वाटणारी ही लढत आता मतदान जवळ येईल तस तशी रंगतदार होत चालली असून गोयल यांचा विजय सध्या इथे निश्चित मानला जात आहे. आता ईशान्य मुंबईमध्ये भाजपचे मिहीर कोटेचा हे ठाकरे गटाच्या संजय दीना पाटील यांच्याशी दोन हात करतायत. मराठी आणि मुस्लिम मतांचा फॅक्टर इथं महत्वाचा आहे. या मतदारसंघात भाजपाचे 3 तर ठाकरे गटाचे 2 आमदार आहेत. त्याशिवाय मानखुर्द शिवाजीनगर भागात समाजवादी पक्षाचा एक आमदार आहे. सद्यस्थितीत बघायला गेलं तर इथे गुजराती आणि मराठी मतांच्या प्राबल्यामुळे मिहीर कोटेचा आघाडीवर आहे. त्यानंतर पालघरमध्ये शिंदेच्या शिवसेनेला ही जागा मिळते असं वाटत असतानाच इथून भाजपाने आपला दावा ठोकत विद्यमान राजेंद्र गावित यांचं तिकीट कापत हेमंत सावरा यांना उमेदवारी दिली. या मतदारसंघात भाजपची मूळची ताकद आहे. त्यात आता इथे बविआ मोठं मतविभाजन घडून आणणार असं बोललं जात आहे. त्यामुळे इथून हेमंत सावरा यांचं पारडं जड दिसत आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गात ही निवडणूक ठाकरे गटाच्या विनायक राऊत यांना सोपी वाटत होती. किरण सामंत यांची नाराजी, ठाकरे सहानुभूती अशा सगळ्या गोष्टींमुळे नारायण राणे ही निवडणूक खरं तर जड जाणार असं वाटलं होतं. पण हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आणि स्वतःच्या वैयक्तिक करिश्म्यावर नारायण राणे इथून निवडून येतील असं बोललं जात आहे. पण भिवंडीत मात्र कपिल पाटील यांच्यासाठी निवडणूक सोपी नसल्याचं बोललं जात आहे. sharad pawar गटाचे बाळामामा उर्फ सुरेश म्हात्रे यांच्यासाठी ते पोषक वातावरण आहे असं बोललं जात आहे. त्यामुळे ही जागा भाजपाच्या हातातून निसटेल असं बोललं जात आहे. तर बघा, अशा एकूण 26 जागांवर भाजपने आपले उमेदवार उभे केले आहेत. त्यापैकी 15 ते 17 जागांवर भाजपला यश मिळेल असं बोललं जात आहे. 3 ते 4 जागांवर 50-50% असं सध्या वातावरण आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, भाजपला महाराष्ट्रातील कोणत्या जागांवर यश मिळेल? महाराष्ट्रात एकूण किती जागा भाजप जिंकेल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी तुम्ही आपले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओज गेली पाहताय ना, जर पाहत नसाल तर लागलीच जावा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात सध्या कोणाची हवा आहे. सोबतच आपले vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.